आज आपण जो गेम घेतोय या गेमचं नाव आहे बॅलन्स the balloon. काय नाव आहे? आता सगळ्यात आधी इथे आली आहे ईश्वरी. ईश्वरी उभी आहे आणि फुगा कोणाच्या हातात आहे? नियतीच्या हातामध्ये फुगा आहे. नियती फुगा ठेव मध्ये मी सांगितला होता तसा. आता नियती मध्ये नियतीने फुगा ठेवलाय आणि नियती त्या फुग्याला चिटकून उभी आहे. फुग्याला हात लावलाय का नियतीने? नाही. आता असंच ते हळूहळू हळूहळू काय करतील, टेबलला एक चक्कर लावतील, एक फेरी मारतील टेबलला. हा, त्यांनी एक फेरी पूर्ण मारून तर झाली तर मग पुन्हा पुढची मुलगी येईल. असं की जोपर्यंत त्यांचा फुगा पडत नाही तोपर्यंत एक एक मुलगा मुलगी काय होत जातील, वाढत जातील. चला त्यांच्यासाठी जोरात तीन टाळ्या वाजवा. हा, चला चल ईश्वरी स्टार्ट. हळूहळू चालायचंय तू पुढे. हात लावायचा नाही नियती, हात खाली. फुग्याला हात लावायचा नाही. Very good, very good. त्या किती छान चालतायत पहा. फुगा न पडू देता, फुग्याला हात न लावता. Very good. नियती पुढे पुढे चाल, ईश्वरी हळू चाल, घाई नको करू. Very good, very good. आता त्यांची एक फेरी पूर्ण झाली की पुढची एक मुलगी ऍड होईल. चल चल चल, हात नको लावू नियती. शाबास, त्यांनी एक फेरी पूर्ण केली. जोरात टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आता याच्यानंतर येईल श्रद्धा शार्दूल. चल श्रद्धा. हा, श्रद्धाने फुगा घेतलाय. आता पुढे श्रद्धा. चल श्रद्धा. हा, व्हेरी गुड. श्रद्धाला पण कळलाय गेम. चला हळूहळू फेरी मारा. हात लावायचा नाही. फुग्याला हात लावला, फुगा पडला तर तुम्ही आउट. हात लावायचा नाही नियती, हात खाली, हात खाली. व्हेरी गुड, छान छान छान. Very good, very good. या गेमचं नाव आहे बॅलन्स the balloon. काय नाव आहे? शाबास, किती छान. Very good. चला आता याच्यानंतर उन्नती. चल उन्नती येईल आता. हा कोणत्या रंगाचा बलून दिला मी तिला? हा चल उन्नती. Very good. चला चला हळूहळू चला. हात नाही लावायचा आहे श्रद्धा, हात खाली. Very good, very good. हात लावायचा नाही श्रद्धा, हात खाली, हात खाली, हात लावायचा नाहीये. Very good. थांबा थांबा थांबा. आता पुढे आणखी एक जण वाढणार आहे. चला भक्ती, चल भक्ती गायकवाड या रांगेतली भक्ती. भक्ती हा बलून घे. हा चल भक्ती त्यांच्या मागे. यांची झुकझुक गाडी झालीये. किती डबे आहेत रे गाडीला? एक, दोन, तीन, चार.
चार, पाच. पाच डब्यांची आगगाडी आहे. चला हळूहळू चला. हात लावायचा नाही, हात लावायचा नाहीये. उन्नती, व्हेरी गुड, व्हेरी गुड. त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा रे, छान खेळतायत. Very good, very good. Balloon पडला नाही पाहिजे, बलून पडला नाही पाहिजे. आहा आहा, भक्ती हात नाही लावायचा. चला चला, जोरात टाळ्या वाजवा यांच्यासाठी.